हे पहा, ह्या घटना महाराष्ट्रात मोठ्या रुग्णालयात सर्रास होतात. आता ही घटना आमदारांच्या सेक्रेटरींची सुविद्य पत्नी आहे म्हणून ही घटना समोर आलेली आहे. परंतु सरकार अशा धर्मादाय रुग्णालयाला मोठ्या सवलती देतात, जागेपासून सगळ्या सवलती, पाणी असेल, वीज असेल, सगळ्याच्या सवलती देतात, परंतु जनतेला याचा कोणताही लाभ होत नाही. नुकतंच मागच्या अधिवेशनामध्ये एक याच्याविषयी विधेयक संमत झालेलं आहे. परंतु हे धर्मादाय रुग्णालय ज्या पद्धतीनं काम करतात हे फक्त नफेखोरीसाठी काम करतात. यांना जनतेच्या आरोग्याशी, रुग्णांशी काही देणं घेणं नाही अशा मानसिकतेत ते असतात आणि म्हणून याच्याविषयी कडवटपणे राज्य सरकारला येणाऱ्या काळात निर्णय घ्यावेच लागतील.
सर, पण एकंदर ते चॅरिटेबल ट्रस्ट रुग्णालय आहे आणि मात्र दहा लाख रुपये डिपॉझिट सांगितले मागायला, एवढी मोठी रक्कम अ, अपेक्षित होती का? कसं पाहता या रु- रकमेकडे सुद्धा?
हे पहा, आजार काय झालेला आहे, शेवटी चार्जेस कसं ठरतात, रूम कोणती आहे, ऑपरेशन कोणतं आहे, डॉक्टर्स कोण येणार आहे, हे काही न ठरताच दहा लाख रुपये भरा म्हणणं म्हणजे मला असं वाटतं आपण कशा पद्धतीनं आज सरकार मोठ्या मोठ्या योजना आणतंय, कोणत्याही दवाखान्यात जा मोफत रोग उपचार मिळेल म्हणतं, आणि अशा काळामध्ये अशा पद्धतीनं एका महिलेचा जीवाशी जर रुग्णालय खेळ खेळत असेल तर मला असं वाटतं दुर्दैवी.
दानवे साहेब, लताताई म्हणाल्या होत्या की गोर गरिबांवर या हॉस्पिटलमध्ये उपचार होतील, मग ही पैशांची मुजोरी किंवा मगरुरी नाही म्हणायची का?
एकाच हॉस्पिटलला होतं असं नाही, हे सगळ्याच हॉस्पिटलला होत आहे. तुम्ही या महाराष्ट्रातले काय देशातले हॉस्पिटल घ्या, आपल्या देशात काय कायदे मला माहिती नाही, पण महाराष्ट्रात धर्मादायसाठी जो जो कायदा लागू आहे त्याची अंमलबजावणी कुठंच होत नाही. एखाद्या ऑपरेशनला गेलं धर्मादायमधून येणार तर एक महिन्यानी पैसे भरणार ना तर उद्या ऑपरेशन, अशा पद्धतीनं हे सगळी यांची वागणूक असते. आणि मला वाटतं या मुजवरी येणाऱ्या काळात सरकारने नाही मोडली तर जनता मोडून काढेल.
खाजगी रुग्णालयांच्या मनमानीला आळा बसणं गरजेचं आहे.
बिलकुल बसणं गरजेचं आहे.
पण सर, या सगळ्या गोष्टींमुळे कुठेतरी प्रशासन जे आहे ते गोष्टींना फॉलोअप करणं विसरतंय किंवा त्याकडे लक्ष देत नाही असं वाटतं का, की एखादी
देत
असंवेदनशीलता कुठेतरी
घटना
नाही ना,
दिसून येते.
घडल्यानंतरच कायदे केले जातात?
बरोबर आहे, कारण याच्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये धर्मादाय रुग्णालयातून जिथं जे इलाज केले जातात त्याच्यासाठी अधिकारी नेमलेला आहे. कोणताच अधिकारी कामात नसतो. जिल्ह्या महाराष्ट्राची यादी प्रसिद्ध केली सरकारने धर्मादाय रुग्णालयासाठी मदत करणारा, एखाद्या अधिकाऱ्याला फोन लावा तुम्ही, बिलकुल कधी भेटत नाही, कधी मदत होत नाही, कधी कोणत्या हॉस्पिटलमध्ये कोणते बेड रिकामे आहेत हे ऑनलाईन सांगण्याचं सांगितलेलं आहे, परंतु अशा पद्धतीनं कोणतेही अपडेट धर्मादायकडे रुग्णालयात पैसे लागतात हे मान्य आहे, पण ही भगिनी अत्यवस्थ आहे आणि अशा वेळेस पैसे मागणं सगळ्यात दुर्दैवी असं माझं मत आहे. मी पैसे मागणे रुग्णालयात हे मी पाप आहे, चुकीचं असं मी म्हणणार नाही. इलाजाला पैसे लागतात, पण एक आपली भगिनी अशी रुग्णशय्या म्हणजे मृत्यूशय्येवर पडलेली आहे आणि तिला तुम्ही आधी म्हणता की डिपॉझिट भरा, हे सगळ्यात मोठं दुर्दैवी, एवढंच मला म्हणायचं.
या प्रकरणी भाजप आमदार पण हवालदिल झालेले दिसत आहेत. त्यांच्या
भाजप काय करणार आहे? भाजपचे तर लोकांनी हे सुकावून सोड सोडलेले. भाजपची सत्ता आहे ना, त्यांनी करावं कारवाई, करावं धर्मादाय आयुक्ताच्या मार्फत आत्ता कारवाई याच्यावर. ज्या ज्या शासकीय सवलती दिलेल्या काढून घ्याव्या यांच्याकडून, करा भाजपने हिंमत.
दानवे साहेब, हिंदी हिंदीमध्ये.